नमस्कार मंडळी, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा छोटासा व्लॉग शेअर करणार आहे. तर आपण डेकोरेशनसाठी सुरुवात करूया. तर सर्वात आधी लाकडी पट्ट्यांची चौकट आखून घेतली. नंतर खिळ्याच्या मदतीने ती चौकट त्या टेबलवर ठोकूनसुद्धा घेतली. तिन्ही बाजूला लहान पट्ट्या लावून घेतल्या, जेणेकरून त्या चौकटला सपोर्ट मिळेल. इकडे तिन्ही पट्ट्यांना खिळे मारून झालेले आहेत. डेकोरेशन करण्यासाठी इकडे आदिश काटकर आणि सुप्रिया काळोख हे आले होते. आदिश दादा हे खरंच खूप असे सुंदर डेकोरेशनसुद्धा करतात, त्याचबरोबर पेंटिंगसुद्धा अप्रतिम करतात.
साधारणतः असं आहे ना, एकदम जवळजवळ का लावायचं असं असं झाले.
आणि सुप्रिया ही छान अशी क्राफ्ट आर्ट आणि डेकोरेशनसुद्धा मस्त करते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. मग
आता हे हे आरसला पण लागणार आहे.
कशाला ह्याला नाही, हा आरसा असा इथे लागणार ना.
हा एक फुट हा एक फुटाचा अंदाज येतो.
हा म्हणजे हे असा अंदाज आहे ना. म्हणजे आता आठ ते दहा लागतील ना, दहा आणलेत ना. हा मग बरोबर आहे.
दहा आणले.
थर्माकोलची डिझाईन इकडे रेडीमेडच आणली होती, त्यावर आम्ही गोल्डन कलर दोन ते तीन वेळा मारलं. हे आहेत आमचे मधुकाका, ते सुद्धा गोल्डन कलर मारायला मदत करत आहेत. आणि ह्या आहेत आमच्या सुप्रियाताई, त्यांनी सुद्धा गोल्डन कलर मारायला मदत केली. बऱ्याच डिझाईन्स आणि ह्या पट्ट्यांवर गोल्डन कलर मारण्याचं काम सुप्रियानीच केलेलं आहे. हे आमचे थर्माकोलचे पीसेस आहेत आणि छान अशी डिझाईन केलेली आहे, तुम्ही बघू शकता. ऑलरेडी आम्ही इथे गोल्डन कलर केला होता, आता पुन्हा आम्ही त्यावर डबल गोल्डन कलर मारणार आहोत.
हा बघ, दिसली काय ही बघ बघ.
ही आहे सायली, तिने सुद्धा हे कलर मारण्यासाठी मदत केली. बघायला गेलं तर सगळ्यांचाच हातभार डेकोरेशनसाठी लागला होता.
बरोबर. आता काय करता माहिती काय, हा चिटको पहिला सुप्रिया,
हा.
ते आपले टेकच आहेत काय?
कशाने? फेविकॉलने चिटको.
फेविकॉल लाव एकमेकांना, इथे पण फेविकॉल लाव. आणि
अरे, आपल्या घरी दोन बॉटल आहे
मागणं सपोर्ट द्यायचं.
मागला सपोर्ट द्यावाच लागतो.
फेविकॉलच्या, ते घेऊन ये.
सफेद या आहे ना कबाट.
ते हा याला गम लावून तुला माहिती आहे कसं चिटकवायचं.
मागे चिटकव.
असा स्नेहा, हे बघ, हे वरून थोडं सोडून इथून थोडं सोडून इकडे चिटकवायचं.
हा हा
मागे मागे हा जसं.
चिटकवल्यावर इकडनं मास्किंग टेप लावायचं. ते झालं तर तुम्हाला हे याचं माप मी देतो. हे असं कापायचं, कापासल्यावर इकडनं पण मास्किंग टेप लावायची एकमेकांना. हा, आणि मग ह्याच्यावरती हे लावायचं ब्राऊन पेपर, मग ह्याच्यावरती ब्राऊन पेपर लावायचा.
एकच आणायची, लागेल तशी दे घ्यायची.
ब्राऊन पेपर लावायचा कसा लावायचा माहितीये काय? पहिला पहिला हा याला चिटकवायचा, मग ब्राऊन पेपर लावायचा.
एक आणले का काय ठेव ठेव तिथे
जे ह्याला प्लायला चिटकव ना, असं बोलला म्हणा.
पहिला हे ह्याला चिटकवलंस तू, ह्याला चिटकवलंस, मग इकडे तू स्टेपलर मारायची आणि मग तू तुला म्हणजे ते चिटकवायला व्यवस्थित पडेल.
हम्म. शेपलं. कळलं कळलं कळलं.
किंवा तुला जर खाली पहिला चिटकवायचं तरी चिटकव, हरकत नाही, खाली चिटकव हरकत नाही, ते दिसणार नाही स्टेपलर.
एवढी मोठी.
स्टेपलर दिसणार नाही कारण त्याच्यावरती डिझाईन येणार.
हा काय खाली गेलं तर चांगलं बसेल ते मस्त.
हा मग खाली कर आणि मग चिटकव.
असं पण बरोबर. नाही, असं पण असं हे करायला नाही पाहिजे, खाली जास्त करायला.
आता बघ ह्याचं माप आहे ना तुला.
हा मग खाली.
आता मी तुला एक विचारू?
हा विचार
हे आपण जॉईंट आहे, ते जॉईंट फेविकॉल चिटकवल्यावर त्याला आपल्याला काय सपोर्ट द्यायचा आहे
बोलू नको.
कशाला या
या मधल्या जॉईंटला?
मागणं मारतात ना हे.
मागणं आहे ना.
मागणं मार.
ये
हा
ही पट्टी लावली.
खाली
आता हे बघ, हे बघ,
मागणं सपोर्ट मारतात.
बघूया खाली.
हे बघ. हे आहे फ्रंट तुझं. याच्या बॅक साईडला ही अशी लावायची, बॅक मागणं लावायची अशी.
बरोबर. हा हा.
म्हणजे काय होईल, हे एकमेकांवर आधार येतो. मागणं म्हणजे अशी,
हम्म.
हा
हो हो.
कळलं तुला?
कळलं मला, कळलं.
हा, वरून थोडी जागा सोडून आणि मग पुढच्या साईडने टेप लावायची. तुला मी टेप देतो
हा मास्किंग टेप आहे
अरे स्टॅप
माझ्याकडनं.
माझ्याकडे.
ते ते असं घे, स्टॅपनर
आहे घरी कुठली मास्किन म्हणजे
व्हाईट वाली आधीच
मार आणि मग
व्हाईट वाल्या.
दादा.
ते
हा,
या पाटाच्या तिन्ही बाजूला आम्ही ब्राऊन कलरचा पेपर लावणार आहोत, जेणेकरून तो पेपर बॅकग्राऊंडला मॅच होईल. त्यासाठीच आम्ही मोजमापणी घेत आहोत. या पाटच्या साईजनुसार आम्ही हा पुठ्ठ्याची आखणी करणार आहोत. नंतर ते तिन्ही पेपर एकत्र करून त्यावर ब्राऊन कलरचा पेपर चिटकवणार आहोत.
मार्किंग कर, एक फुटाला कर.
करून घेतो. हा, तीन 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 एक फुट आहे ना? हा, एक फूट आहे.
हा कर.
बस.
हा, ते इथे दोन फुटाला कर.
वजन कर तिकडे.
दोन फुटा ते मधलं आहे बघ ते त्रिकोण. हा, आता हे तीन कापले ना का कसं करायचं माहिती काय?
हम्म.
असं असं असं. मग इकडे कॉर्नरला ना फेविकॉल लाव असा आणि त्याला परत कॉर्नरला
हम्म. हम्म.
मास्किंग टेप.
मास्किंग टेप लाव, आतून पण बाहेरून पण, आणि मग चिटकवायचं तुम्हाला.
कळलं कळलं कळलं. चालेल चालेल.
हा ब्राऊन कलरचा पेपर तुम्हाला दिसतोय, त्याला मून रॉक पेपर असं बोलतात. तर त्यावर आपण फेविकॉल लावूया. सगळीकडे फेविकॉल लावून झाला की तो त्या पुठ्ठ्यावर चिटकवून घेऊया. आता राहिलेल्या बाजूला सुद्धा आपण हा मून रॉक पेपर चिटकवणार आहोत. त्यासाठी फेविकॉल लावून घेऊया. फेविकॉल लावून झालं की जी जागा रिकामी दिसते तिकडे आपण हा मून रॉक पेपर लावून घेऊया. शेवटचा राहिलेला भागसुद्धा आपण इथे पूर्ण केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा मून रॉक पेपर खरंच खूप सुंदर दिसायला दिसतो. आणि गणपतीच्या मागच्या बाजूचा चौकोन हा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. या चौकोनाच्या मागच्या बाजूला आपण दोन पुठ्ठे जॉईन केलेले आहेत, तर त्याला सपोर्ट म्हणून आपण इकडे छोटी पट्टी लावलेली आहे. आणि या बॉक्सवर सुद्धा आपण हा मून रॉक पेपर लावून घेणार आहोत. आपल्या इकडे सर्व पुठ्ठ्यांना मून रॉक पेपर लावून झालेला आहे, ते आपण या लाकडी चौकटला लावून घेऊया. इकडे आपण हा पुठ्ठा स्टॅपलरच्या मदतीने या चौकटला लावणार आहोत. स्टॅपलरच्या मदतीने आपलं काम देखील लवकर झालं आणि हा पुठ्ठा देखील परफेक्ट असा बसला गेला आहे. मगाशी तुम्ही बघितल्याच असाल त्या गोल्डन पट्ट्या आणि डिझाईन, त्या आपल्याला ह्या मून रॉक पेपरवर चिटकवायच्या आहेत. त्यासाठी आपण अगोदर त्यावर फेविकॉल लावून घेऊया आणि नंतर ह्या पट्ट्या ह्या पेपरवर चिटकवून घेऊया. फेविकॉल सुकायला थोडा वेळ लागतो, म्हणून या पट्ट्या सहजासहजी लगेच चिटकत नाही, त्यामुळे सपोर्ट म्हणून आपण त्यावर टाचणी लावून घेऊया.
नाइन्टी टू यहाँ पे पीस हटना पड़ा है गुकेश को। लेकिन।
आता राहिलेल्या गोल्डन पट्ट्यासुद्धा आपण ह्यावर लावून घेऊया. आता आपण त्या पेपरवर डिझाईन लावायला सुरुवात करूया. इथे फेविकॉल तर लावून झालेला आहे. आता सपोर्ट म्हणून आपण इकडे टाचणी लावून घेऊया. गणपतीच्या मागच्या बाजूच्या डिझाईन आणि पट्ट्या लावून झालेल्या आहेत. आता आपण हा चौरंगसुद्धा त्या बॅकग्राऊंडसोबत मॅच करून घेऊया. त्यासाठी त्यावर सेम कलरचा पेपर, गोल्डन पट्ट्या आणि छान अशी नक्षी त्यावर आपण चिटकवणार आहोत. सुरुवातीला आपण त्यावर फेविकॉल लावून घेऊया. फेविकॉल लावून झालं की ती नक्षी आपण चौरंगच्या समोरच्या बाजूला चिटकवून घेऊया.
सुप्रिया बघ समोर ना, स्नेहा जरा समोरून बघ.
हा बरोबर आहे.
बघ,
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
जसं आपण गणपतीच्या मागच्या बाजूला ब्राऊन कलरचा मून रॉक पेपर लावून पुठ्ठा तयार केला, त्याचप्रमाणे पुढच्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम पेपरचा वापर करून चौकोनी पुठ्ठा तयार करायचा आहे. त्याच्या वरच्या बाजूला गोल्डन कलरची पट्टी चिटकवलेली आहे. आता आपण इकडे स्वस्तिक काढणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मोजमापणी करूया, जेणेकरून हा स्वस्तिक एकदम मध्यभागी बसला जाईल. जिथे आपण चौरंग बसवणार आहोत त्या साईडला सुद्धा आपण हा पेपर लावून घेतलेला आहे. मध्यभागी आपण इकडे आरसा लावणार आहोत. त्यासाठी ड्रिल मशीनने होल पाडून घेणार आहोत आणि तिकडे दोन स्क्रू बसवणार आहोत. इकडे आपण आरसा लावला होता, पण तो खूप हलत होता, त्यामुळे सपोर्ट म्हणून आपण इकडे स्पंज त्यावर लावणार आहोत.
झगडा मत करो.
इकडे आपला आरसासुद्धा बसवून झालेला आहे आणि आरशाच्या बाजूला सुद्धा जी आपण डिझाईन बसवणार होतो ती सुद्धा आपण इथे चिटकवली गेलेली आहे. तुम्ही इकडे बघू शकता आमचं गणपतीचं डेकोरेशन तयार झालेलं आहे. आतमधून मस्त अशी लाईट लावलेली आहे, त्यामुळे छान असं डेकोरेशन दिसते हे. तुम्हाला जर हे डेकोरेशन आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला सुद्धा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.